नमस्कार. टी आर पीच्या स्पर्धेत जिंकण्यासाठी प्रत्येक चॅनल कसून प्रयत्न करत असतं. प्रेक्षकांना काहीतरी नवीन पाहता यावं यासाठी वेगवेगळे प्रोजेक्ट्स आणले जातात. अशातच आता झी मराठी वाहिनीवर गेले काही दिवस दोन नव्या मालिकेचे प्रोमो दाखवले जात आहेत. झी मराठीवर उदे गं अंबे उदे ही मालिका, याशिवाय सावळ्याची जणू सावली या नव्या कोऱ्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. या नव्या मालिकेच्या येण्याने आता जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती मालिका व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. अल्पावधीतच लोकप्रिय झालेली सारं काही तिच्यासाठी ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेच्या जागी आता सावळ्याची जणू सावली ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांसाठी प्रसारित होणार. शनिवारी सारं काही तिच्यासाठी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका बघायचे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.